पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेले जवळजवळ 3 ते 5 वर्ष जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या ज्या रखडलेल्या निवडणुका होत्या त्या निवडणुका आता भविष्यात होणार आहेत, त्यांचे बिगुल वाजत आहे. मुळातच या निवडणुकीला फार उशीर झालेला आहे. आज जर आपण बघितलं की गेले अनेक वर्ष प्रशासनाने जो कारभार केलेला आहे आणि ज्या पद्धतीने कारभार झालेला आहे त्याच्यामुळे जनतेचा असंतोष आहे. मुळातच आमच्या चिपळूण तालुक्यामध्ये जे 2024ला लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला आम्ही सन्मान्य विनायकजी राऊतसाहेब शिवसेनेचे खासदार म्हणून उमेदवारी मिळाली, त्यांचं काँग्रेस पक्षाने प्रामाणिकपणे काम केले. तसेच विधानसभेला प्रशांतजी यादव यांना राष्ट्रवादी पक्षाने उमेदवारी दिली, त्यांचे काम काँग्रेस पक्षाने प्रामाणिकपणे केले. आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, चिपळूण तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमची ताकद फार कमी आहे. कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत, पण ताकद कमी आहे. पण चिपळूण नगरपालिकेमध्ये आम्ही प्रथम महाविकास आघाडी व्हावी यासाठी प्रयत्नशील आहोत. तसेच आम्ही शिवसेना गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांना आम्ही चिपळूण नगरपालिकेचे नगराध्यक्षपद काँग्रेसला मिळालं पाहिजे हे आम्ही हक्काने आणि ठामपणे सांगितलेले आहे. मुळातच गेल्या काही दिवसापासून काही वृत्तपत्रामध्ये बातम्या ज्या आल्या की महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून रमेश कदम यांच्यावरती शिक्कामोर्तब करण्यात आले. मुळातच ही बैठक ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची होती, महाविकास आघाडीची कुठचीही बैठक झालेली नाही. आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ साहेब यांच्याशी आम्ही संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाध्यक्ष आणि तालुकाध्यक्ष यांना स्थानिक पातळीवर आघाडी स्वतंत्र लढण्याचे अधिकार दिलेले आहेत. मुळातच महाविकास आघाडीची बैठक झालेली नसताना स्वतःची उमेदवारी एक प्रकारे घोषित करण्याचे केलेली आहे. मुळातच महाविकास आघाडीची बैठक झाली आणि कुठच्या उमेदवाराचं नाव शिक्कामोर्तब झालं तर ते योग्य होतं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार जो गट आहे गेल्या 2-2.5 वर्षात ज्या घडामोडी घडल्या त्याच्यानंतर त्यांच्यातले आमदार शेखर निकम सर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून गेले. त्यांच्याबरोबर जवळजवळ 70% राष्ट्रवादीचे मतदार आणि कार्यकर्ते गेलेले आहेत. त्याच्यानंतर गेल्या ते 1-2 महिन्यापूर्वी प्रशांतजी यादव जे आमदारकीचे उमेदवार होते ते भाजपमध्ये गेलेले आहेत, त्यांच्याबरोबर 10% राष्ट्रवादी गेलेली आहे. मुळातच इथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची ताकद कमी आहे. ताकद कमी असताना सुद्धा त्यांच्या बैठकीत त्यांचा निर्णय असू शकतो, त्यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार कोण हे त्यांनी ठरवायचं आहे. जनतेमध्ये त्यांनी संभ्रम निर्माण करू नये. महाविकास आघाडीमध्ये कोणतीही चर्चा झालेली नाही आणि जी चर्चा होते ते प्रत्येक पक्ष नगराध्यक्ष हा आपलाच झाला पाहिजे या भूमिकेवर ठाम आहे. त्याच्यामुळे भविष्यात आघाडी होईल याची शक्यता चिपळूण तालुक्या शहरात तरी कमी वाटते. मुळातच एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की या देशामध्ये सर्वात मोठी निवडणूक म्हणजे लोकशाही. लोकशाहीमध्ये जी निवडणूक होते ही लोकसभेची होती. मुळातच माजी आमदार चिपळूणचे रमेश कदम यांनी MP म्हणजे खासदारकीची निवडणूक लढवली रायगड जिल्ह्यातून, त्यांना लाखो मतं तिथं मिळाली. चिपळूणमध्ये एकदा तीनदा आमदारकी लढवली, एकदा विजय झाले, दोनदा पराभव झाले, 2 वेळा नगरसेवक होते, नगराध्यक्षपद भूषवलंय. मुळातच ते काय जे दावा करीत आहे की मी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे, तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विचार आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याची संधी मिळायला पाहिजे. मुळातच ज्या पद्धतीने रमेश कदम नगराध्यक्ष पदाला स्वतःच उभे राहत आहेत त्याची कारणं पक्षातली ही त्यांनाही माहिती आहे की त्यांच्याकडे नगराध्यक्ष पदाचा प्रबळ दावेदार असलेला, सक्षम असलेला उमेदवार नाही. आपले कार्यकर्ते टिकले पाहिजे, आपले कार्यकर्ते सैरावैरा होऊ नये यासाठी रमेश कदम स्वतः नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असल्याचा दावा करीत आहेत. मुळातच त्या दैनिकांमध्ये अशी बातमी आली की सर्व पक्षीय महाविकास आघाडीचे उमेदवार. मुळातच रमेश कदम हे पूर्वी काँग्रेसला होते, नंतर ते राष्ट्रवादीत गेले, त्याच्यानंतर ते शेकापमध्ये गेले, त्याच्यानंतर ते पुन्हा राष्ट्रवादीत आले, त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये आले, त्याच्यानंतर भाजपमध्ये ते गेले, भाजपमधून पुन्हा ते शरदचंद्रजी पवार गटाकडे आले. आणि आता त्यांची एक 2-3 महिन्यापूर्वी उदय सामंतबरोबर 2 वेळा बैठका झाल्या. ते एकनाथ शिंदे गटाकडे जाण्याच्या तयारीत होते अशी चर्चा मार्केट बाजारपेठेमध्ये चालू होती की यांच्या बैठका झालेल्या आहेत आणि भविष्यात हे शिंदे गटाकडे जाणार आहेत.
असे असताना स्वतःला उमेदवार म्हणून घोषित नगराध्यक्षता करून ते आपले कार्यकर्ते टिकवण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि समोरच्या पक्षावर दबाव आणण्याचा किंवा समोरचे उमेदवार यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. मुळातच रमेश कदम हे 100% नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होऊ शकत नाही आणि होणारही नाही आणि ते उभे राहणारही नाही अशी ठाम माझी खात्री आहे. नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष हा जनतेतून आहे. जवळजवळ त्यांचं जे वय आहे 75-78. नगरपालिका निवडणूक लागली की एक 14 ते 15 दिवसाची मुदत मिळते प्रचार करण्यासाठी. आज शहरामध्ये जवळजवळ 25,000 घरं आहेत, शेकडो अपार्टमेंट आहेत. इथपर्यंत नगराध्यक्षाला पोचणं आम्ही असो अन्य कोणी असो सहजासहजी सोपं नाही आणि शक्य नसतं की या 15 दिवसात 25,000 घरापर्यंत पोचावं. हे पोचत असताना आपल्या पक्षाचे विचार आणि हे आम्ही मांडण्यासाठी चिपळूणमध्ये काँग्रेसची ताकद चांगल्यापैकी आहे. लोकसभेचे बांदुडेकर उमेदवार होते, त्यांना 4250 मतं मिळाली. नगराध्यक्षाचे 2016चे उमेदवार होते, त्यांना 4000 मतं मिळाली. चिपळूण शहरामध्ये काँग्रेसची ताकद जवळजवळ 5000 मतांची ताकद काँग्रेसची आहे. यासाठी काँग्रेस ठामपणे दावा करत आहे की महाविकास आघाडीतून नगराध्यक्षाच्या उमेदवार पदाची संधी ही काँग्रेसला मिळावी आणि जर महाविकास आघाडीने काँग्रेसला नगराध्यक्षपद दिले तर महाविकास आघाडीची चर्चा होऊ शकते. जे काय वातावरण आणि चिपळूण शहरात आहे चालू आहे, मुळातच सत्यात एवढ्या वयस्कर असताना त्यांनी 2 वेळा नगरसेवकपद भूषवून नगराध्यक्षपद करून पुन्हा नगराध्यक्षाला इच्छुक आहेत. हे सर्व कार्यकर्ते टिकवण्याचे प्रयत्न आहेत. मुळातच सर्वसामान्य जनतेला कल्पना आहे की जो माणूस लोकसभेची निवडणूक लढवतो तो कधी नगराध्यक्षाची निवडणूक लढवू शकतो का, आणि जर लढवत असेल तर त्यांच्या सर्वसामान्य जनतेच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत.
चिपळूण शहरामध्ये
जर आघाडी झाली नाही तर तुम्ही इच्छुक उमेदवार आहात काँग्रेसकडून, बरोबर ना?
आम्ही काँग्रेसकडे इच्छुक आहोत. आघाडी झाली तरी आम्ही नगराध्यक्षपद आम्हाला पाहिजे, स्वतंत्र लढले तरी काँग्रेसचा नगराध्यक्ष लढणार. दुसरी गोष्ट अशी की आमच्या काँग्रेसमध्ये काही स्लीपर सेल आहेत, जे राहुल गांधी म्हणतात त्या पद्धतीनं काही ॲक्टिव्ह झालेले आहेत. ते गेले 6-7 वर्ष पक्षाच्या कुठच्या बैठकीत येत नाहीत, कुठच्या आंदोलनात सहभागी होत नाहीत, पक्षाचे जे कार्यक्रम वरून येतात त्यामध्ये कधीही सहभाग नसतो. पण निवडणुका आल्या की मला संधी पाहिजे किंवा माझ्या मिसेसला तिकीट पाहिजे, अशा पद्धतीचे स्लीपर सेल काँग्रेसमध्ये प्रदेश लेवलला सुद्धा आहेत. तेही काही प्रयत्न करत आहेत की ज्या पद्धतीने काँग्रेसच्या शहरात वाटचाल चालली, भविष्यात आज आमच्यामध्ये.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.